तर नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं श्री स्वामी समर्थ या चॅनलवर. कधी कधी आयुष्य असं झपाट्याने बदलतं की आपण स्वतःलाच ओळखू शकत नाही. हसणारा चेहरा एका क्षणात रडायला लागतो आणि आपल्याला वाटतं आता सगळं संपलंय. पण नेमक्या त्या क्षणी कुठेतरी वरून कोणीतरी हात धरतं आणि म्हणतं, अजून नाही रे संपलं, अजून खूप बाकी आहे. हो, ही आहे तशीच एक खरी गोष्ट एका कलाकाराची, एका भक्ताची आणि स्वामी समर्थांच्या कृपेची. तो माणूस तो माणूस दुसरा कोणी नसून आहे कलाकार भूषण कडू. लहानपणापासून हसवायला खूप आवडायचं त्या माणसाला, प्रचंड आवडायचं. लोकांच्या चेहऱ्यावर हास्य आणणं म्हणजे त्याचं देवपूजन. लोक हसले म्हणजे माझा दिवस सार्थक. खूप मेहनत केली त्या माणसाने, पण नियतीने काहीतरी वेगळंच ठरवलं होतं. सगळं छान सुरू होतं, काम, कुटुंब, प्रसिद्धी, आनंद, सगळं काही मस्त. पण म्हणतात ना, सुखाच्या मागून दुःख येतं आणि ते आलं. कोविडमध्ये अचानक भूषण यांची पत्नी देवाघरी गेली. संपला तो, एकटा पडला. त्याच्यासोबत त्याचा मुलगा. डोळ्यात सहानुभूती, जग थांबलं, श्वास थांबला. लोक आले, सांत्वना दिली, पण त्याला काहीच ऐकू येत नव्हतं. तो म्हणाला, माझं आयुष्य गेलं. पुढे दिवस जाऊ लागले, पण त्याचं रुटीन एकच. रोज सकाळी उठायचा, मुलाकडे बघायचा. मुलगा विचारायचा, आई कुठे? त्याला उत्तर देताना भूषणचा आवाज थरथरायचा, आई देवाकडे गेली रे बाळा. पण स्वतःचं मन मान्य करायला तयार नव्हतं. काम बंद, मन घट्ट, घरात शांतता. लोकांना हसवणारा तो माणूस आता स्वतःला सांभाळू शकत नव्हता. एके रात्री तो गच्चीत गेला. पाऊस पडत होता. त्याने डोळे मिटले आणि म्हणाला, स्वामी, थकलोय आता मी, मला घरी बोलवा. पण मुलाचा चेहरा डोळ्यासमोर आला. घरी गेला, मुलाकडे पाहिलं, आणि झोपी गेला. सकाळी काही कामासाठी बाहेर गेला. दुकानामध्ये काही वस्तू खरेदी करत होता तेव्हा अचानक त्याच्या खांद्यावर एक हात पडला. तेव्हा त्या अनोळखी व्यक्तीने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, आपण मला ओळखता का? ते म्हणाले, नाही, पण ते तुला ओळखतात. मग भूषणने त्यांना विचारलं की काही काम आहे का माझ्याकडे? तर ते म्हणाले की नाही, माझं काम नाही आहे, पण त्यांचं काम असावं. आणि मग त्या व्यक्तीने सविस्तर त्याला सगळं काही सांगितलं. भूषणने स्वामी समर्थांची उपासना सुरू केली. ठाण्यामध्ये मठ आहे, खूप लोकांनी पाहिलं देखील असेल भूषणला तिथे काम करताना. भूषण नित्यनियमाने तिकडे जात होता, काम करत होता. मठ स्वच्छ करणे, पूजा करणे, स्वामी समर्थांचा जप करणे त्यांनी नित्यनियमाने सुरू केलं. आणि सगळं संपलंय हे तो विसरला आणि पुन्हा सुरू झालं एक नवीन पर्व. दुसऱ्या दिवशी त्याला मित्राचा कॉल आला की भूषण, असं असं काम आहे, तू करशील का? तर न थांबता त्याने हो सांगितलं. मग महाराष्ट्राची हास्य जत्रेमध्ये भूषण दिसला. अनेक प्रोजेक्ट केले. तो पुन्हा कामाला लागला, स्टेजवर उभा राहिला. पण यावेळी त्याच्या हसण्यात वेगळं तेज होतं. त्याने ठरवलं, मी लोकांना फक्त हसवणार नाही, त्यांना जगायला शिकवणार. स्वामी समर्थांचं नाम त्यांच्या ओठावर कायम राहील. एक दिवस मुलगा विचारतो, बाबा, स्वामी कोण आहेत? भूषण हसत म्हणतो, बाळा, जे आपल्याला अंधारातून बाहेर काढतात तेच स्वामी. स्वामींनी माझं आयुष्य परत दिलं नाही, पण मला जगण्याचं कारण दिलं. त्यांनी मला शिकवलं, हास्य म्हणजे औषध आणि श्रद्धा म्हणजे बळ. प्रेक्षक पुन्हा त्याच्यावर प्रेम करायला लागले. त्याचं काम वाढलं. सर्वात मोठं म्हणजे त्याच्या मनातला रिकामेपणा गेला. आणि आज भूषण आपल्याला प्रत्येक माध्यमातून आपल्यासमोर दिसतोय. ज्या माणसाने आपलं आयुष्य संपवण्याचा विचार केला होता, त्या माणसासाठी स्वामी कोणाचं तरी रूप घेऊन आले आणि त्याचा हात धरला. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. ही खरी घडलेली गोष्ट आहे. तर खचून जाऊ नका, आयुष्य खूप सुंदर आहे, स्वामी आहेत. Shree Swami Samarth.